भारतात सर्वप्रथम राज्य सरकारने घर कामगारांसाठी महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कायदा केला. हा कायदा दोन हजार अकरामध्ये अंमलात आला. पण दुर्दैव असे की ह्या कायद्याची म्हणावी तशी अंमलबजावणी सरकारी बाबूंकडून होत नाही. त्यावर सरकारचे नियंत्रण नाही. त्यामुळे ज्याच्यासाठी हा कायदा करण्यात आला ते राज्यातील घरकाम करणारे आजही ह्या कायद्याच्या माध्यमातून मिळणाऱ्या सोयीसुविधांपासून वंचित आहेत, असा आरोप राष्ट्रीय घरकाम चळवळीचे राज्य समन्वयक ज्ञानेश पाटील यांनी शुक्रवारी ठाण्यात पत्रकार परिषदेत केला. शिवाय आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनानिमित्त अर्थात सोळा जूनला ठाण्यात शासकीय विश्रामगृहाजवळ मानवी साखळीचे आयोजन करण्यात आल्याचे ते म्हणाले. यावेळी the national domestic workers ट्रस्टच्या ठाणे जिल्हा समन्वयक रेखा जाधव उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कायद्यानुसार घरकाम करणाऱ्यांना आजारपणाचा खर्च मिळणे आवश्यक आहे. शिवाय कुटुंबाचा आजारपणाचा खर्च मिळणे आवश्यक आहे. पण त्याकडे दुर्लक्ष केले जाते. ह्या कायद्यातील कलम दहाची अंमलबजावणी होत नाही, अशी खंत पाटील यांनी व्यक्त केली. राज्यात तालुका पातळीपर्यंत घरेलू कामगारांना नोंदणीकृत करणारी सक्षम यंत्रणा तयार करा. जिल्हा पातळीवर त्रिपक्षीय घरेलू कामगार मंडळाची स्थापना करा. त्रिपक्षीय मंडळात घरेलू कामगारांच्या संघटना प्रतिनिधित्व द्या. भांडी वाटप व सन्मानदाराचे थकीत वाटप त्वरित पूर्ण करा. घरेलू कामगार कल्याण मंडळ कायद्यात नमूद केल्याप्रमाणे त्रिपक्षीय घरेलू कामगार कल्याण मंडळाची जिल्हावार स्वतंत्र स्थापना करा व हे होईपर्यंत कायद्यातील कलम दहा मधील तरतुदीनुसार नोंदणीत घरकामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती, घरकामगार महिलांचा अपघात विमा व कौटुंबिक आजारपण व औषध उपचाराचा खर्च देणे चालू करा, अशा मागण्या पाटील यांनी केल्या. शिवाय महाराष्ट्र राज्य कल्याण मंडळ अधिनियम अधिक सक्षम करण्याकरता घरेलू कामगार ज्या मुख्य मालक मालकाकडे काम करतात त्यांना नोंदणीकृत करा. घरेलू कामगारांना सामाजिक सुरक्षा अधिकार म्हणजे राज्य कामगार विमा योजना लागू करा. भविष्य निर्वाह निधी तसेच वृद्धापकाळासाठी पेन्शन आदी अधिकारांचा स्पष्ट उल्लेख करा व ते अधिकार त्यांना लागू करा. घरेलू कामगारांना किमान वेतन, साप्ताहिक रजा व इतर रजा तसेच बोनसचा अधिकाराचा स्पष्ट उल्लेख कायद्यामध्ये करा. घरेलू कामगार कल्याण मंडळाला विविध योजना राबवण्याकरता आर्थिकदृष्ट्या सक्षम करा व त्याकरिता मुख्य मालकावर लेवी आकारा किंवा गृहोपयोगी वस्तूवर विशेष कर आकारून तो पैसा मंडळाकडे वर्ग करा. घरेलू कामगारांना कामे देण्याच्या नावाखाली सुरू झालेल्या एजन्सी व इतर कंपन्यांवर नियंत्रण आणा आणि घरेलू कामगारांचे शोषण होणार नाही ह्याची हमी निर्माण करा, अशा मागण्या राष्ट्रीय कामगार चळवळीचे राज्य समन्वयक ज्ञानेश पाटील यांनी केल्या.
कामगार दिवस असल्या कारणाने अ, प्रत्येक वर्षी ठाण्यामध्ये आणि ऑल महाराष्ट्रामध्ये घरकामगार दिवस, ऑल महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा ऑल इंडियामध्ये घरकामगार दिवस साजरा केला जातो. आणि त्यानिमित्ताने आजची ही पत्रकार परिषद बो- अ, राष्ट्रीय घरकामगार चळवळ आणि महाराष्ट्र राज्य युनियन यांच्या सौजन्याने बोलवलेली आहे. तर महिलांचे जे विषय आहेत कामाच्या संबंधात, तो आताच नुकताच सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आलेली आहे की घरकामगारांसाठी कायदा केंद्रीय कायदा व्हाय व्हायला पाहिजे म्हणून. तर त्या निमित्ताने आम्ही सुप्रीम कोर्टाचे पण आभार मानतो आणि लवकरात लवकर म्हणजे सहा महिन्याच्या आत ते कायदा करावा अशी विनंती करतोय. आणि घरकामगार बायकांनी सुप्रीम कोर्टाला शुभेच्छा पण दिल्यात. आणि सोळा जूनला म्हणजे ही पत्रकार परिषद संपल्यानंतर सोळा जूनला शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर आम्ही मानवी साखळी पण करणार आहोत. आणि त्या मानवी साखळीद्वारे आम्ही संदेश देणार आहोत की घरकामगार पण कामगार आहेत आणि घरकामगार पण कामगार आहेत आणि त्यांना पण कामगारांचा दर्जा भेटायला पाहिजे. तर त्यानिमित्ताने आजची पत्रकार परिषद आहे. तर पुढील.
माझं नाव सांगते, मी सुनंदा प्रभाकर गुंजाळ ठाण्यावरून बोलते आणि महाराष्ट्र घरकामगार युनियनच्या पदावर आहे मी खजिनदार. आज तीन वर्ष झाली, म्हणजे दोन हजार आठ पासून मी घरकामगार युनियनमध्ये आहे आणि दोन हजार अकरा पासून मी पदावर आहे, कार्यकर्ते होते आणि आता मी तीन वर्ष झाली खजिनदारच्या पोस्टवर आहे. तर पहिलं मी सर्वांचं पत्रकार परिषदमध्ये मान्यवरांचं सर्वांचं आणि स- सर्वोच्च न्यायालयाचं अधिकाऱ्यांचं आभार मानते, कारण त्यांनी आमच्या कायदे आदेश लागू करायला सांगितलेले आहे, म्हणून सर्वांचे मी आभार मानते. आणि आमच्या जे हे, हे आहेत मागण्या आहेत, म्हणजे घरकामगार पेन्सिल योजना, अपघात विमा आणि ज्येष्ठ नागरिकांची मदत आणि परत म्हणजे शिक्षावृत्ती आणि ज्यांना घरं नाही त्या घरांसाठी घरांसाठी म्हणजे मदत करणं की म्हणजे कम कमी कमीत कमी थोडाफार किमतीचं घर घरकामगार महिलांना द्यावं, कारण त्या महिला आमच्या महाराष्ट्रातल्या घरकाम करतात, कारण त्यांना भाडंही परवडत नाहीये. पाच हजार दहा सहा हजार भाडं गेल्यावर त्या मुलांना सांभाळतील की कोणाला समजा. आणि परिवक्ता ज्याला कोणाचाही आधार नाही, उदाहरणार्थ मी मी एकटी आहे, म्हणजे मी भाव भावजांकडे राहते. आज माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन आहे, मी त्रे त्रेसष्ट वर्षाची आहे, आज मला कोणाचाही आधार नाही. अशा महिलांना आणि ज्या विधवा महिलांना आणि ज्या ज्येष्ठ नागरिक आहे साठ वर्ष, त्यांना सरकारने काहीतरी कायदा करावा, अपघात विमा, पेन्शन योजना, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. आणि घरकामगार ज्या महिला आहेत त्यांना घर घराची काहीतरी सोय करावी, जेणेकरून आमच्या महिला पाचशे पाचशे रुपये तरी ते याच्यामधून भरतील, पण कमीत कमी दहा बाय दहाचं छोटंसं घर दिलं त्यांच्या नावावर तर त्या खुशीमध्ये राहतील. आणि सरकारने जर एवढ्या आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर मी सरकारचे खूप खूप धन्यवाद करते, कारण दोन हजार आठ पासून माझं हेच स्वप्न आहे. सरकारने आम्हाला तीन तरी मागण्या द्याव्या, एक घर घर अपघात विमा आणि पेन्शन योजना.
म्हणजे आम्ही आता साठ वर्ष झालो रिटायर होणार, आम्ही तब्येत आमची बरोबर नसते, तर सरकारने आम्हाला काहीतरी पेन्शन योजना, जसं संघटित कामगारांना पेन्शन आहे तसं आम्हाला पुन्हा फुलाची पाकळी द्यावं. आणि विधवांना, जे परित्यक्त आहेत ज्येष्ठ नागरिकांना, त्यांना काहीतरी थोडी मदत करावी, म्हणजे कायमस्वरूपी करावी, असं नाही की दोन वर्ष आणि सहा महिने, कायमस्वरूपी करावी, हेच आमची मागणी आहे. धन्यवाद. एवढं.
भाईंदरवरून आले. माझं नाव पुष्पा आहे. मी दोन हजार सात पासून या संघटनेमध्ये काम करते सोशल वर्कर म्हणून. आणि सोळा जून आम्ही महिला साजरा करतो. आमचा हेच प्रश्न आहे की हर महिलांना सरकार जरा सपोर्ट करावा. ज्याला कोणी नाही त्यांना घरं नाही, हेच आमची मागणी आहे. पेन्शन, जीवनचा विमा एवढंच आम्हाला पाहिजे. बाकी आम्ही काही हे केलेलं नाही आहे सरकारकडे. आम्ही दोन हजार सात पासून लढतो. आमची मागणी कोणच स्वीकारत नाही.
या सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि जनतेला मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या सोळा जून दोन हजार पंचवीसचं वैशिष्ट्य हे आहे की ह्या वर्षी घरकामगार महिलांच्या आयुष्यामध्ये खरंच कलाटणी देणारा एक दिवस आला, तो म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आपल्या केंद्र सरकारला अशा प्रकारचा आदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्याच्या आत घरकामगार महिलांच्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमावी. त्या समितीमध्ये श्रम आणि रोजगार मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये महिला आणि बाल कल्याण मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये विधी आणि न्याय मंत्रालय असावं आणि या समितीने तातडीने सहा महिन्याच्या आत अहवाल सादर करावा आणि तो आता येत्या संसदेच्या अधिवेशनासमोर ठेवावा. आता वै प्रश्न असा आहे की ही मुदत सव्वीस जुलैला संपते, त्यामुळे आता पुढच्या अधिवेशनाच्या अनुषंगाने त्याचं अहवाल तयार होणं आणि तो अहवाल पटलावर येणं यासाठी आम्ही एक मोहीम, मोठी मोहीम राज्यभर आणि देशभर घेतली आहे. त्या मोहिमेचं नाव आहे संदेश साखळी मोहीम. सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिन संदेश साखळी मोहीम. हा संदेश शासनाला आहे, हा संदेश जनतेला आहे की सर्वोच्च न्यायालय म्हणते आता की घरकामगार महिलांसाठी कायदेशीर संरक्षण द्या, त्यांना किमान वेतन द्या, त्यांना आरोग्य विमा द्या, त्यांना पेन्शन द्या. हे आम्ही म्हणत नाही, आता सर्वोच्च न्यायालय म्हणतंय. आणि या सर्वोच्च न्यायालयाचं त्यामुळे सर्व घरकामगार महिला आणि आम्ही कार्यकर्ते आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो. आणि ह्या सगळ्या स्वागताच्या अंगाने राज्यभर जे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये दोन प्रमुख कार्यक्रम असे आहेत की एकूण घरेलू कामगार कल्याण मंडळ सक्षम व्हावं या अर्थाने आपलं माननीय आयुक्त कार्यालय राज्याचं त्यांनी पुढाकार घ्यावा, माननीय असंघटित कामगार आयुक्त यांनी पुढाकार घ्यावा. प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी घरेलू कामगार कल्याण मंडळ स्वतंत्र स्थापन करावं आणि त्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज जो प्रत्यक्षात कायदा आहे जो भारतामध्ये कुठेच नव्हता तो आपल्याकडे आहे राज्यामध्ये दोन हजार आठ साल आलेला घरेलू कामगार कल्याण मंडळ कायदा. ह्या कायद्याने जी शिष्यवृत्ती द्यायची, ह्या कायद्याने जे आरोग्य विम्याचं संरक्षण द्यायचं, ह्या कायद्याने जे कौटुंबिक विम्याचं संरक्षण द्यायचं, ह्या कायद्याने जे अपघात विम्याचं संरक्षण द्यायचंय त्याची तरतूद तातडीने चालू करा आणि घरकामगार महिलां महिलांना एक सर सक्षम कायदेशीर आधार द्या. हे सांगणं आजच्या घडीला सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनी महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अन्नपूर्णा सत्यनारायण भुंबे. मी ठाणे कोपरी येथून आलेले आहे. आमच्या मागण्या म्हणजे अशाच आहेत की आम्ही एक कामगार आहोत, हे आम्हाला पहिला मूलभूत हक्क आमचा हा आहे की आम्ही कामगार आहोत. आणि बाकीच्या जे कामगार आहेत त्यांची जशी कामगार म्हणून नोंदणी आहे तशी आमची कामगार म्हणून नोंदणी व्हावी आणि ती नोंदणी काय आजपर्यंत आमची झालेली नाही आहे. त्यामुळं आज ही परिषद ब ब भरवलेली आहे. त्यामुळे माझी त्या म्हणजे बाकीच्या जे मागण्या आहेत त्या आहेतच. आता कामगार आम्ही पण काम करतो, कष्ट करतो. शेवटी आम्हाला त्या चारही महिने वर्षाचे तिन्ही बाराही महिने आम्हाला उन्हाळी पावसाळी काम करावं लागतं. त्याच्यामुळं आमच्या आम्हाला अशी सवलत म्हणजे काहीच नाही आहे. महिने मासे महिन्याच्या चार सुट्ट्या ज्या हक्काच्या असतात त्या पण आम्हाला नाही आहेत. महिन्याच्या दोन सुट्ट्या जरी आम्ही केल्या आमच्या मागून घ्याव्या लागतात आणि तिसरी सुट्टी जरी आजारपणामुळे झाली तर त्या आमचा पगार कट केला जातो. मग हे आमच्यावर अत्याचार न व्हावा हीच माझी मागणी आहे.